असं आहे की पैसे देऊन नेते खरेदी करायचं किंवा पैसे देऊन मदत करण्याच्या नावाखाली दबावाच्या राजकारणामध्ये आमदारांनी यांना त्यांना आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न हा फार काळ टिकत नसतो आणि ह्या लोकसभेला ते पाहायला मिळालेलं आहे.
नवाब मलिक काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत होते आणि त्यावरून आता प्रचंड प्रमाणात टीका सुरू झाली. खरं तर नवाब मलिकांना आपण तटस्थ असल्याचं म्हटलेलं आहे, मात्र काल ते बैठकीला होते, काल निमंत्रित करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांना भूमिका घेतली होती, नवाब नवाब मलिकांवर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, त्यामुळे अशा व्यक्तीला महायुतीसोबत नको अशा पद्धतीची भूमिका घेतली होती.
नाही, हा त्या त्यांच्या महायुतीच्या लोकांचा प्रश्न आहे, त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
परंतु नवाब मलिक तुमच्यासोबत होते, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप झाले, ज्यांना आरोप केले आज त्यांच्यासोबत ते आहेत.
ते आज आमच्याबरोबर नाही, त्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. तुम्ही हा प्रश्न महायुतीच्या लोकांना विचारावा.
पलूसमध्ये एक घटना घडलेली आहे, जे शालेय पोषण आहार दिला जातो माता भगिनींसाठी, लहान मुलांसाठी, त्याच्यामध्ये मृत साप आढळलेला आहे आणि त्यावरून प्रचंड प्रमाणात नाराजी.
खरं म्हटलं तर दरवेळेला आम्ही ह्या विषयावर दरवेळेला सभागृहामध्ये चर्चा होते. शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये जे काही नियम निकष बनवण्याच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण त्या खात्याचं पण नाही आणि सरकारचं पण नाही. आणि म्हणून आमचं वारंवार या ठिकाणी आमची विनंती होती की याच्यावर योग्य प्रकारचा निर्णय शासनाने घ्यावा, पण दुर्दैवाने यावर गांभीर्याने बघितलं जात नाही. कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून फक्त लक्ष दिलं जातं, हे मला इथं सांगावंसं वाटतं.
सत्ताधारी पक्षातल्या कारखान्यांना काल कर्ज दिलं गेलं, मात्र विरोधी पक्षातल्या तुमच्या पक्षात असणारे अशोक बापू पवार असतील, राहुल जगताप असतील, ज्यांना मदत केली होती सुप्रिया सुळेंना, अशी चर्चा आहे. असे अनेक लोक आहेत ज्यांना ज्यांच्या कारखान्यांना मदत दिली गेलेली नाहीये. या संदर्भात ज्यावेळेस अजित पवारांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना स्पष्ट केलं की त्यांच्या फाईलमध्ये त्रुटी आहेत, त्यामुळं त्यांच्या फाईल मंजूर झालेली नाही.
नाही, फाईलमधल्या त्रुटी काढायला काय होतं, परंतु दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये सगळे कारखानदार असतात, त्या कारखान्यामध्ये शेतकरी महत्त्वाचा असतो आणि त्या शेतकऱ्याचा ऊस हा निश्चितपणाने गेला पाहिजे अशा प्रकारची भूमिका असताना जर निकष आपण लावले, काही त्रुटी आहेत, ज्यांना कर्ज दिले त्यांच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, पण तू त्या त्रुटी दूर करून त्यांना कर्ज मंजूर करण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली पाहिजे. परंतु केंद्र असो राज्य असो, आता चेहरे बघून किंवा आपल्याला कोण मदत करेल त्याला फक्त अशा प्रकारची मदत करायची, निकषाच्या नियमाच्या बाहेर जाऊन मदत करायची अशा प्रकारचा प्रकार चालू आहे. हा अशोक पवारांना आणि राहुल जगताप यांना सुद्धा त्या कारखान्यांना मदत करणं गरजेचं होतं, पण दुर्दैवाने केलं नाही. हा पक्षपातीपणा आहे.
मकरंद आबा ज्यावेळेस शरद पवारांसोबत होते त्यावेळेस त्यांची फाईल मंजूर झाली नव्हती, आज ते अजित पवारांसोबत आहेत, पाचशे कोटी रुपये दोन कारखान्यांना मिळाले.
चांगलं आहे ना, म्हणजे असं आहे की शेवटी कारखाने वाचवण्यासाठी पाचशे कोटी तिथे जाऊन मिळत असतील तर बऱ्याच लोकांना याचा फायदा घेता येईल.
भविष्यात
परंतु असं आहे की पैसे देऊन नेते खरेदी करायचं किंवा पैसे देऊन मदत करण्याच्या नावाखाली दबावाच्या राजकारणामध्ये आमदारांनी यांना त्यांना आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न हा फार काळ टिकत नसतो आणि ह्या लोकसभेला ते पाहायला मिळालेलं आहे.
परंतु याच गोष्टींमुळे तुमच्या अनेक लोक त्यांच्यासोबत आहेत, भविष्यात ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतंय का?
शंभर टक्के. काय आहे, आताच्या घडीला जर आपण बघितलं की आताच्या घडीला जर बघितलं की काठावर केंद्रात झालेला आहे, राज्यात सुद्धा परिस्थिती बदलल्यानंतर बरेच लोक परत माघारी येतील.
ज्या पद्धतीचा अशोक बापू पवारांना अनुभव आला, तुम्हाला असा काही अनुभव आला का तुमच्या बाबतीमध्ये?
नाही नाही, माझा कारखाना वगैरे काही नाही, परंतु एक आहे, मी कार्यकर्ता म्हणून आता आम्हाला निधी वगैरे लागतो तो देत नाही. सरकार म्हणून निपक्षपणाने मदत करायला पाहिजे, ती केली जात नाही व सुस्थिती आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत Sharad Pawar याविषयी बोलणार होते, तुमचं काही त्यांच्याशी बोलणं झालं का? काही चर्चा झाली?
नाही नाही, याच्यावर काही चर्चा झालेली नाही माझी.
आपण पाहतोय केवळ विरोधी पक्षामध्ये आहे म्हणून निधी दिला जात नाही, म्हणून कारखान्यांना पैसे दिले जात नाही, अशा पद्धतीचा गंभीर आरोप शशिकांत शिंदे यांना केला आहे.
बोला.
कॅमेरामन सचिन शिंदे सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.